एवढा प्रभू भावे तेने संपुष्टी रहावे, होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावी ती इच्छा. ज्यांनी अवघं स्वराज्य स्थापन केलं असे असणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे आद्य गुरु, ज्यांनी एवढी भक्ती एवढा परमार्थ केला की ज्यांचे पाऊल ठसे सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणत, या संपूर्ण विश्वाचं कल्याण व्हावं या हेतूने ज्यांनी गाथारूपी पंचमवेदाची निर्मिती केली असे असणारे देहू निवासी श्री संत तुकोबाराय यांचा भगवान परमात्मा किती विशाल आहे, किती मोठा आहे हे विशेष रूपाने प्रतिपादन करणारा उत्कृष्ट असा अभंग आज या ठिकाणी सेवेसाठी निवडला. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्मा किती मोठा आहे, किती विशेष आहे हे विशेष रूपाने प्रतिपादन करतात. भगवान परमात्मा एवढा मोठा आहे, एवढा मोठा आहे, तसं शब्दांमध्ये वर्णन करणं कठीण आहे. ज्यावेळेस भगवान परमात्म्याचं वर्णन करण्यासाठी वेद श्रुती पुढे आले त्यावेळेस ते सुद्धा त्या ठिकाणी थकले, परंतु भगवान परमात्म्याचं वर्णन पूर्ण झालं नाही. जो काही शेष आहे, शेषाच्या सहस्र जीवांच्या चिथळ्या चिथळ्या झाल्या, परंतु भगवंताचं वर्णन पूर्ण झालं नाही. असा हा व्यापक भगवान परमात्मा आहे, संपूर्ण विश्वामध्ये तो व्यापून आहे. परंतु तुकोबाराय सांगतात भगवान परमात्मा एवढा जरी मोठा असला तरी सुद्धा तो एका संपुष्टामध्ये येऊन राहतो. आणि ते संपुष्ट म्हणजे काय, तर देव ठेवण्याचं पात्र. आणि ते पात्र जर कोणतं असेल तर ते आपले हृदय आहे. आणि या हृदयामध्ये भगवान परमात्मा येऊन राहतो. मग आपल्याला या ठिकाणी प्रश्न पडेल की एवढा मोठा विश्वव्यापक भगवान परमात्मा इवल्या इवल्याशा हृदयामध्ये येऊन कस काय राहत असेल? तर त्या ठिकाणी तुकोबाराय सांगतात, जर भक्ताने अंतकरणापासून देवाला आवाज दिला, अंतकरणापासून त्याची जर सेवा केली तर निर्गुण निराकार असणारा भगवान परमात्मा भक्ताच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भक्ताच्या हृदयामध्ये येऊन राहतात. मग आणि त्यानंतर भक्ताच्या त्या ठिकाणी इच्छा पूर्ण करतात. मग आपल्याला परत प्रश्न पडेल की ज्यावेळेस भक्त भगवंताकडे मागतो त्यावेळेस भगवंत देखील भक्ताकडून काहीतरी घेत असेल, मग आपल्याकडून पैसे नाणे सोने काहीतरी देव आपल्याला मागत असेल, परंतु नाही महाराज, भगवान परमात्म्याला आपल्याला संपत्ती मागत नाही. एवढा जगदानी, अहो लक्ष्मी ज्याचे पाय चोपायला आहे, रिद्धी सिद्धी ज्याचे दासी आहेत, त्याला संपत्तीची काही कमी का? मग आपल्याकडे पैसा नाणं मागत नाही तर काय मागतो? माघे तुळशी दळ पाणी. जर आपण नुसतं त्याला तुळशी पत्र जरी वाहिलं, पाणी फूल जरी वाहिलं तरी सुद्धा तो भगवान परमात्मा त्या ठिकाणी संतुष्ट होतो आणि भगवंताच्या त्या ठिकाणी इच्छा आपल्या पूर्ण करतो. मग तुकोबारायांनी साधू संतांनी हीच भक्ती, हेच भाव भक्ती, प्रेम भगवंताला समर्पित केलं आणि निर्गुण निराकार भगवान परमात्मा सगुण साकार रूप घेऊन मूर्ती रूपाने त्या ठिकाणी प्रगट झाला. कारण जोपर्यंत भगवान परमात्मा मूर्ती रूपाने प्रगट होत नाही तोपर्यंत त्याची भक्ती करणं सर्वसामान्यांना शक्य नाही. मग सर्वसामान्यांना देवाची भक्ती करता यावी यासाठी संत महात्म्याने त्याला आकाराला आणलं. आला नावा रूपा तुका म्हणे झाला सोपा. या ठिकाणी अभंगाचा सरळ सरळ भावार्थ सर्वांच्या लक्षात आलाच असेल. आपण आता आपल्या चिंतनाकडे सुरुवात करू. या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात भगवान परमात्मा व्यापक आहे, मोठा आहे. भगवान परमात्मा किती मोठा आहे हे जर पाहायचं झालं तर तुम्हाला एक उदाहरण सांगून जाईन. एकदा काय झालं, भगवान विष्णूच्या मुलीचं लग्न ठरलं आणि मुलीचं लग्न ठरल्यानंतर, आता लग्न ठरल्यानंतर आपल्याकडे पत्रिका वाटण्याचं काम करतात, बरोबर? मग हे पत्रिका वाटवण्याचं काम कोण करत असतं? भावकीतले लोक, बरोबर? त्या ठिकाणी हे काम गरुडावर सोपवलं आणि गरुडाला सांगितलं, जा गरुडा, संपूर्ण विश्वाला आमंत्रण दे, भगवान विष्णूच्या मुलीचं लग्न आहे. तसं गरुडाने अवकाशामध्ये झेप घेतली आणि संपूर्ण विश्वाला आमंत्रण दिलं आणि पुन्हा भगवंता समोर येऊन उभा राहिला. देवा, सर्वांना आमंत्रण दिली. तसं भगवंत म्हणले, गरुडा तू एक व्यक्ती मात्र विसरला. नाही नाही देवा, सर्वांना आमंत्रण दिली, कोण राहिलं देवा? त्यावेळेस भगवान विष्णूंना सांगितलं, अरे माझ्या सासऱ्याला तू पत्रिका द्यायचा विसरला. तसं भगवान त्या ठिकाणी गरुड देवता म्हणतात, देवा अहो तुम्हाला कृष्ण अवतारामध्ये 16,108 पत्न्या होत्या आणि त्यांच्या वडिलांना सर्वांना पत्रिका दिली, आता नेमकं कोण राहिलं? त्यावेळेस भगवान विष्णू सांगतात, अरे माझा विवाह लक्ष्मी सोबत झालेला आहे आणि लक्ष्मी समुद्रातून बाहेर आली, या नात्याने समुद्रदेव तिचे कोण लागतात? वडील लागतात आणि माझे सासरे लागतात. तू समुद्रदेवाला पत्रिका दिली का? तसं गरुड म्हटला, देवा दिली असते समुद्राला पत्रिका, परंतु आनंदाच्या भरामध्ये जर समुद्रदेव नातीच्या लग्नाला निघाले तर येताना एक गाव सुद्धा शिल्लक राहणार नाही. गावाचं तर जाऊ द्या, परंतु इथं धर्म या मंडपामध्ये आल्याच्या नंतर नवरदेव नवरी सुद्धा या ठिकाणी राहणार नाही. म्हणे आता काय करावं? गरुडाला सांगितलं, गरुडा ही चिंता तू करू नको, ते सर्व चिंता माझ्यावर सोपव. म्हणे ठीक आहे. गरुड त्या ठिकाणी समुद्रदेवाकडे गेले आणि समुद्रदेवाला आमंत्रण दिलं. लग्नाचा दिवस ठरला, सर्व तयारी वगैरे झाली, दिवस उजडला. या ठिकाणी सर्व पाहुणे त्या लग्नासाठी येत होते आणि गरुड देव द्वारामध्ये उभा राहून सर्वांचं स्वागत करत होते.
सर्व पाहुणे वगैरे आले, मंडपामध्ये बसले आणि सगळ्यात शेवटी त्या ठिकाणी समुद्रदेव आले. आता अथांग असा समुद्र समोर येताना पाहिल्याच्या नंतर आता मात्र गरुड घाबरला, म्हणे आता धर्ममंडपामध्ये या ठिकाणी कोणीच राहणार नाही, कारण सर्व जलमय होऊन जाईन. तसेच पळत पळत भगवंताकडे गेले आणि देवाला सांगितलं, देवा या ठिकाणी तुमचे सासरे बुवा आलेत, आता यांना नेमकं कुठं बसायला जागा द्यायची एवढं मला सांगा. तसं भगवान विष्णू गेट पशी आले आणि त्यांनी काय केलं तर सासरे बुवांचं स्वागत केलं, आपला एक हात पुढे केला आणि ते हात पुढे केल्याच्या नंतर त्यावरचा एक रोम उपटला. रोम म्हणजे काय तर केस, संस्कृतमध्ये केसाला शब्द आहे रोम. तो रोम उपटला आणि त्या जागेवर जेवढं जागा झाली त्यामध्ये समुद्रदेवाला बसण्यासाठी जागा दिली. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की भगवंताच्या एका एका रोमामध्ये संपूर्ण ब्रह्मांड समावलेलं आहे. अनंत ब्रह्मांड एकी रोमे ऐसे धेंडे, एवढा हा भगवान परमात्मा व्यापक आहे. मग एवढा मोठा भगवान परमात्मा आपल्या हृदयामध्ये कसं काय राहतो तर फक्त आणि फक्त भावाच्या भक्तीच्या बळावर. जर आपण त्याला अंतःकरणापासून आवाज दिला तर निश्चितपणे भगवान परमात्मा आपल्या सर्व इच्छा त्या ठिकाणी पूर्ण करत असतात. होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावी ती इच्छा, फक्त अंतःकरणापासून आवाज दिला पाहिजे. परंतु आजकाल काय झालं, भगवंताला आपण मानायलाच तयार नाहीत. या ठिकाणी एखाद्या सुशिक्षित व्यक्तीला विचारलं ना, का हो तुम्ही देवाला मानता का, तो म्हणतो I don't believe in God. म्हटलं well in good there is no problem, there is no problem until he is believe in you. तुम्ही देवाला माना अथवा नका मानू, परंतु ज्या दिवशी देव तुम्हाला मानणार नाही ना त्या दिवशी तुमचा कारभार आटपला म्हणून समजून जा. आता या ठिकाणी आम्ही सांगतो देव आहे आहे आहे, मग समाजामधून असा प्रश्न पडतो की तुमचा देव आहे तर दिसत का नाही, आजपर्यंत आम्हाला का बरं दिसला नाही? तर तुमचं उत्तर मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगून जाईन. तुम्हाला पाहायचं आहे ना भगवंताला, फक्त माझ्या 2-3 प्रश्नाचे उत्तर तुम्ही या ठिकाणी द्या. फक्त सांगून जा, लाकडामध्ये अग्नी आहे का? आहे. उसामध्ये साखर आहे का? आहे. दुधामध्ये तूप आहे का? आहे. आहे तर दिसत का नाही हा आपल्या समोरचा प्रश्न. ऐका, जोपर्यंत लाकडाचं घर्षण केलं जात नाही तोपर्यंत अग्नी प्रगट होत नाही. जोपर्यंत दुधावर प्रक्रिया केली जात नाही तोपर्यंत तूप तयार होत नाही. जोपर्यंत उसावर प्रक्रिया केली जात नाही तोपर्यंत साखर तयार होत नाही. आणि जोपर्यंत या शरीराला वैराग्य प्राप्त होत नाही तोपर्यंत देव दिसत नाही. भेटायचंय ना देवाला, तुम्हाला पाहायचंय ना, तेवढी साधना तेवढी तपश्चर्या करा, नक्की भगवान परमात्मा तुमच्या दारात आल्याशिवाय राहणार नाही. आणि आला ना हो, माझा भगवंत अनेकांसाठी आला, अनेक साधू संतांसाठी आला आणि त्यांच्या घरी राबला सुद्धा. अहो नाथांच्या घरी 36 वर्ष चाकरी केली, माझ्या चोखोबा रायांचा बहीण झाला आणि त्यांच्या पत्नींचं बाळंतपण केलं. माझ्या जनाबाईच्या घरी आला, झाड लोट करी जनी केर भरी चक्रपाणी, या ठिकाणी जनाबाईला दळण धुवू लागला. म्हणजे भगवान परमात्मा येतो, फक्त आपला भाव भक्ती प्रेम भगवंताला आपण त्या ठिकाणी समर्पित केलं पाहिजे. आणि हे समर्पित केल्याच्या नंतर भगवान परमात्मा आपल्याला देखील त्या ठिकाणी काय देईल तर भेट देईन. तेवढी साधना तेवढी तपश्चर्या करा. परंतु काय झालं, आजकाल आपण त्या भगवंताला मानायला तयार नाहीत, परंतु भावाच्या भक्तीच्या बळावर तो आपल्याला भेटला जाईल. भगवंताला जास्त काही लागत नाही हो. देव भावाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. या ठिकाणी हा जर प्रेम भगवंताला दिलं तर निश्चितपणे भगवंत आपल्याला आपलंसं करून घेत असतो. आणि हेच संत महात्म्याने केलं, थोडं भाव भक्ती प्रेम त्याला दिलं, तुळसी पत्र जरी दिलं तरी सुद्धा तो भगवंत त्या ठिकाणी प्रसन्न होतो. एवढा जगदानी माघे तुळसीदळ पाणी आणि तुळसीपत्र पाणी जरी वाहिलं तरी निर्गुण निराकार असणारा भगवान परमात्मा साधू संतांनी त्याला देखील आकाराला आणलं. आला नावारूपा तुका म्हणे झाला सोपा. यथामती यथावकाश अभंगावर चिंतन करण्याचा प्रयत्न केला. जे बरोबर असेल ते गुरुवर यांचं, जे चुकीचं असेल ते माझ्या अल्पबुद्धीचे दोष समजून तुमची मुलगी म्हणून या ठिकाणी माफ करा. झालेली सेवा माऊली ज्ञानोबरायांच्या, गुरुवर्यांच्या आणि आई वडिलांच्या चरणावर समर्पित करून सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम.